माझी मराठी कविता बुध्द निसर्ग आपणासमोर सादर करतो आहे. चलूया बुध्द निसर्ग. माझ्या बगीचातील दिसणारे निसर्ग हिरवेपण माझ्या बगीचातील दिसणारे निसर्ग हिरवेपण विविध रंगी फुलांचे फुलणे विविध रंगी फुलांचे फुलणे मोगरा मोगरा फुलांचा दरवळणारा सुगंध मोगरा फुलांचा दरवळणारा सुगंध गुलाब फुलांची मोहकता गुलाब फुलांची मोहकता आंबा चिकू जांभूळ सीताफळ करवंद ह्या फळांच्या झाडांचा सहवास आंबा चिकू जांभूळ सीताफळ करवंद फळ झाडांचा सहवास विविध रंगी फुलां फुलपाखरे बागडणे विविध रंगी फुलपाखरे बागडणे कोयल पोपट बगळा हे पक्षी कोयल पोपट बोगळा बो बगळा हे पक्षी तर कधी लव स्टो तर कधी लव बर्ड समान लहान पक्षी तर कधी लव बर्ड समान लहान पक्षी हे त्यांचे माझ्या बगीचातील वावर ह्यांचे माझ्या बगीचातील वावर भुंग्यांचे मधुर गुंजन भुंग्यांचे मधुर गुंजन फुलासोबत जुळणारे त्यांचे प्रेम नाते फुलांसोबत जुळणारे त्यांचे प्रेम नाते गुलमोहर फुलांची अंगणातील वावर चादर गुलमोहर फुलांचे अंगणातील चादर माझ्याकरता बिछावलेली असते. गुलाब फुलांचे अंगणातील चादर माझ्याकरता बिछावलेली असते. माझ्या बगीचातील बुद्धात मा माझ्या बगीचातील बुद्धाला माझ्या बगीचातील बुद्धाला सकाळी उठल्यावर असणारे नमन माझ्या बगीचातील बुद्धाला सकाळी उठल्यावर असणारे नमन दिवसाला दिसणारी दिसणारी शांती दिव दिवसाला शांती एहसास करते दिवसाला शांती एहसास करते. मग सूर्याच्या प्रातः किरणांचे मग सूर्याच्या प्रातः किरणांचे हळूच आगमन झालेले असते. मग सूर्याच्या प्रातः किरणांचे हळूच मग आगमन झालेले असते. कुठेही तिरस्कार भावना दिसत नाही कुठेही तिरस्कार भावना दिसत नाही. शुद्ध हवेची झुळूकही असते शुद्ध हवेची झुळूकही असते. त्या समस्त फुल फुल फलफूल झाडांना त्या समस्त फलफूल झाडांना मग पाण्याचा आहार देत असताना मग पाण्याचा आहार देत असताना तर कधी त्यांना न्हाऊ घातल्यावर तर कधी त्यांना न्हाऊ घातल्यावर दि निसर्ग हिरवेपण अजून खुलून दिसते निसर्ग हिरवेपण अजून खुलून दिसते. माझ्या रोजचा व्यायाम माझ्या रोजचा व्यायाम दि दिनचर्या माझ्या रोजचा व्यायाम दिनचर्या मला नवीन ऊर्जा देत असते. माझ्या रोजचा व्यायाम दिनचर्या मला नवीन ऊर्जा देत असते. तेव्हा निसर्गाचे हे आपलेपण तेव्हा निसर्गाचे हे आपलेपण मला प्रेमाची अनुभूती देत असते. तेव्हा निसर्गाचे हे आपलेपण मला प्रेमाची अनुभूती देत असते. ते मला तो मला राजा वाटत नाही, तो मला राजा वाटत नाही, तर निसर्ग निसर्ग परिराणी असा बोध होतो. तो मला राजा वाटत नाही, निसर्ग परिराणी असा बोध होतो. निसर्ग परिराणी असा बोध होतो. अलग जीवन एहसास होते, अलग जीवन एहसास होते. प्रातःकाळचा हा रोजचा अनुभव, प्रातःकाळचा हा रोजचा अनुभव मला नवीन प्रेरणा देत असतो. प्रातःकाळचा हा रोजचा अनुभव मला नवीन प्रेरणा देत असतो. माझ्यात करुणा जागवत असते, माझ्यात करुणा जागवत असते. बुध्द निसर्ग हे मला सांगत असतो. निसर्ग बुध्द निसर्ग हे मला सांगत असतो. बुध्द निसर्ग हे मला सांगत असतो. बुध्द निसर्ग हे मला सांगत असतो. जय भीम, नमो बुद्धाय.